नमस्कार मंडळी, मी अपेक्षा तुमचं माझ्या या आजच्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. मी गावाला आहे आणि म्हटलं चला गावाला आहे तर गावचा एक व्लॉग झालाच पाहिजे. म्हणजे माझं गाव कसं आहे ना हे तुमच्यासोबत सुद्धा मला शेअर करायचं होतं. आत्ता ना सकाळचे वाजले आहेत 5:45 आणि तुम्ही बॅकग्राऊंडला ऐकू शकता पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. तर गावचं हे नयनरम्य दृश्य तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलं तर लगेच करून घ्या.
नमस्कार मंडळी, मी अपेक्षा तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करते. चला आज मी तुम्हाला दाखवते आमच्याकडे असलेली खरी संपत्ती.
मंडळी, हा आहे आमच्या गायांचा मुक्त गोठा आणि हे आहेत दोन छोटे छोटे शेळीचे पिल्लू. आणि मंडळी शेळ्यासुद्धा आहेत, तर 2-3 शेळ्या आहेत, त्याच्यानंतर शेळ्यांचे पिल्लंसुद्धा आहेत आणि गायासुद्धा आहेत. तर गायांचा ना असा मुक्त संचार इथे असतो. तर गायांना फक्त खाण्यासाठी बांधलं जातं, नाहीतर दिवसभर त्या फिरतच असतात. मंडळी, मुक्त गोठ्याचे ना भरपूर फायदे आहेत, जसे की जनावरांचे आरोग्य सुधारते, मोकळ्या जागेत फिरल्यामुळे त्यांचा व्यायाम होतो, सांधे, हाडं आणि त्याचबरोबर पचनक्रियासुद्धा चांगली राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी सुद्धा त्यांना मदत होते, त्याचबरोबर ना दूध उत्पादनात सुद्धा वाढ होते. तणावमुक्त वातावरणामुळे दूध जास्त आणि त्याचबरोबर पोषणमूल्ययुक्त मिळते, दुधाचा स्वाद व गुणवत्ता सुधारते. मंडळी, खर्चात सुद्धा बचत होते, गोठा स्वच्छ ठेवण्यासाठी सुद्धा जो खर्च होतो ना तो सुद्धा वाचतो. मंडळी, त्याचसोबत गोठ्यातील सांडपाणी, विषारी वायू कमी निर्माण होतात, शेणखत आणि गोमूत्राचा नैसर्गिक वापर शक्य होतो. मोकळ्या जागेमुळे मानसिक शांतता आणि नैसर्गिक आनंद मिळतो. मंडळी, मुक्त गोठ्याचे ना अजूनही भरपूर फायदे आहेत. जनावरांची नैसर्गिक प्रजनन क्षमता सुद्धा वाढते. मोकळ्या वातावरणात जनावरांचा हार्मोनियस बॅलन्स चांगला राहतो. मंडळी, जनावरांची नैसर्गिक प्रजनन क्षमता वाढते. मोकळ्या वातावरणात जनावरांचा हार्मोनियम बॅलन्स चांगला राहतो, त्यामुळे गर्भधारणेचे पण प्रमाण वाढते आणि कालवड जन्माचा दर सुधारतो. मंडळी, बंद गोट्यापेक्षा मोकळ्या जागेत असलेल्या जनावरांमध्ये आक्रमकता कमी पाहायला मिळते. मंडळी, आमचा हा मुक्त गोठा तुम्हाला कसा वाटला आणि त्याचबरोबर ना मी दिलेली मुक्त गोट्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आमच्याकडे ना जवळ 7 ते 8 गाया आहेत. मंडळी, गायांचं सर्व करणं म्हणजे शेतातून चारा आणणं, त्याचबरोबर त्यांचं दूध वगैरे काढणं आणि गायांना खाण्यासाठी बांधणं, त्याच्यानंतर खाऊन झाल्यावर त्यांना सोडून देणं, हे सर्व ना माझे नाना आणि नानी करतात. गायांची ना छान प्रकारे काळजी घेतल्यामुळे ना गाया दूधसुद्धा चांगलं देतात. मंडळी, मम्मी ना वांग्याच्या शेतामध्ये गेली होती आणि ताईला मुंबईला जायचं होतं. सो मम्मी ना ताईसाठी वांगी तोडून आणणार होती. सो मी सुद्धा गेले होते सोबत आणि छानपैकी आम्ही व्हिडिओसुद्धा काढला. मंडळी, ह्यालाच म्हणतात आईची माया. आणि
आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमची चिक्कूची बाग. या, हे बघू शकता तुम्ही, ही चिक्कूची बाग आहे आणि याला किती चिक्कू आले आहेत हे बघा.
ये आरू. हे बघा, एका झाडाला जवळजवळ 100 ते 200 चिक्कू येतात.
मंडळी, ही बाग एवढी मोठी आहे ना की इथे सर्वच प्रकारची झाडं आहेत. म्हणजे डाळिंबचं सुद्धा आहे, लिंबाचं आहे, केळीचं आहे आणि त्याचबरोबर ना नारळाची सुद्धा इथे भरपूर झाडं आहेत.
ही आहेत आमची नारळाची झाडं.
मंडळी, आता मी निघाली आहे दोडक्याच्या शेताकडे आणि दोडके खाण्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. जसे की पचनासाठी फायदेशीर आहे, शरीरात थंडावा निर्माण करतो, वजन कमी करण्यासाठी सुद्धा दोडक्याची चांगलीच मदत होते, डायबिटीससाठी सुद्धा उपयुक्त आहे, त्वचेसाठी फायदेशीर आहे, यकृतासाठी उपयोगी आहे, डोळ्यांसाठी सुद्धा खूप चांगला आहे आणि त्याचबरोबर ताप व संसर्गात सुद्धा उपयोगी पडतो. मंडळी, तुम्ही सुद्धा जर दोडक्याची भाजी खात नसाल ना तर आजच खायला चालू करा, कारण एवढे सारे दोडक्याचे फायदे आहेत. आणि त्याचबरोबर ना दोडक्याची चटणी किंवा दोडक्याचं कालवण काहीही करा, खूप छान आणि टेस्टी लागतं.
मंडळी,
ज्यावेळेस आपण दोडक्याचं कालवण किंवा चटणी करतो ना तर त्यामध्ये ना चण्याची डाळ घालायला अजिबात विसरू नका, कारण आमच्या भागामध्ये ना चण्याची डाळ घालून ना कालवण केलं जातं, तर इतकं छान लागतं ते कालवण. आणि कांदा, लसूण, आलं, खोबरं वगैरे हे जे काय आपण मसाला वाटतो ते वाटायचंच, पण त्याचबरोबर ना चण्याची डाळ घालायला अजिबात विसरू नका. मंडळी, नक्की उन्हाळ्याची सुट्टी होती की पावसाळ्याची सुट्टी होती हेच कळत नव्हतं, कारण जसं आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टींसाठी गावी गेलो होतो ना तसं कंटिन्यू पाऊसच चालू होता. पण खूप छान पण वाटत होतं, कारण की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ना कधीच पाऊस पाहायला मिळाला नव्हता आणि असं छान पाऊस वगैरे पडत होता, म्हणजे कधीही यायचा, सकाळ दुपार संध्याकाळी, आणि एकदम वातावरण असं छान करून जायचं. त्यामुळे ना मी ह्या वर्षी ना जवळजवळ ना मला वाटतं 15 दिवस तरी गावाला राहिले आणि खूप धमाल मजा मस्ती केली.
Happy birthday to you.
कोणाचा हॅपी बर्थडे बाई? हो,
भाव्यान.
मी तुम्हाला असंच खायला दिलं, माझा बर्थडेच नाहीये.
ती वरून उग
पण सही नाही देणार बरं का आम्ही.
पहिले चॉकलेट, आता कॅडबरी. हे संदीप.
काही नाही, काही नाही, मी तुम्हाला खुशीने दिले.
ती प्रकट झाली, तिचा बर्थडेच नाही.
अरे वा वा वा.
तुम्हाला तुमच्या मनाने तुम्हाला काय करायचं ते करा.
खुश राहा आणि आपलं करून टाका सेटलमेंट. बंट्या लग्न कर.
मेवना तुमचाच आहे ना.
मेवना तुमचाच आहे.
मग.
ऍडजस्ट करून घ्या. म्हणून काहीतरी गोड गोड चालू आहे.
एखादा फ्लॅट.
चॉकलेटवर कॅडबरी, आता कॅडबरीच्या नंतर काय आता?
मलिका बकरा.
मंडळी, गावी गेल्याच्या नंतर ना पुन्हा ना म्हणजे सासरी यायची इच्छाच नसते, कारण इतकी छान धमाल केलेली असते आणि गावाला तर खूपच जास्त मजा येते मुंबईपेक्षा. आणि तिथून निघताना ना फक्त एकच गाणं डोक्यात येतं, ते म्हणजे ना काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे. मंडळी, हे होतं माझं गाव आणि आता माझ्या गावच्या घराची होम टूरसुद्धा मला द्यायची होती, पण नेक्स्ट टाईम मी ते नक्की ट्राय करेल. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. ही मी आणि माझी भाची आहे, आम्ही दोघींनी तर खूप धमाल मस्ती केली, तर खूप छान छान आठवणी आहेत. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.